स्वागत आहे तुमचं आमच्या पहिल्या व्लॉगमध्ये. सुंदर सकाळ राजगडाच्या पायथ्याशी आणि आम्ही आता निघालेलो आहे. नाश्ता करून गड चढायला सुरुवात करणार आहे. आणि आता आम्ही ट्रेकला सुरुवात केलेली आहे. बघू किती वेळ लागतोय पोचायला.
आणि अशा तऱ्हेनं मित्रांनो, आम्ही पुढची वाट अशी दुर्गम डोंगरातून जाणारी, गडाकडे जाणारी ही दुर्गम वाट, <clears throat> याला आपण चोर वाट म्हणतो. आणि या चोर वाटेनेच आम्ही पुढे जात होतो. वाटेतील असे नयनरम्य दृश्य आम्ही टिपत पुढं या दुर्गम वाटेनं निघत असताना शर्मिलासुद्धा आमची खूप थकली होती, पण सकाळ सकाळी एनर्जी जास्त असल्यामुळं आम्ही थांबलो नाही कुठंच. कंटिन्युअस गडाची वाट आम्ही चढत राहिलो आणि धुक्यातून निघणाऱ्या वाटा सर करत पुढे घराकडे आम्ही, गडाकडे आम्ही वाटचाल करत राहिलो.
हा आहे तलाव राजगडावरचा, चोर दरवाजाजवळचा.
पद्मावती ना?
पद्मावती तलाव. आणि ही पद्मावती माची. इथून चोर दरवाजातून आम्ही आता सध्या वर आलेलो आहे. धुक्काने पूर्ण गड असा व्यापून गेलेला आहे आणि रंगीबेरंगी फुलांची चादर गडावर पसरलेली आहे. आम्ही येताना खूप माकडाने आम्हाला त्रास दिला. सॅग उघडून छोट्याशा चिंचोळ्या वाटेत 6-7 माकडांनी सॅग उघडून आतलं सगळं खायचं साहित्य काढून घेतलं. तरी आम्ही न घाबरता तसंच एका ठिकाणी थांबून त्यांना सगळं दिलं काढून आणि मग आम्ही आत्ता वर आलेलो आहे. मित्रांनो, सगळं खायचं साहित्य आमचं संपलेलं आहे. आता फक्त सफरचंद असेल तर असतील. आणि मस्तपैकी तलाव, त्यातून केलेली ड्रेनेज सिस्टम, इंजिनिअरिंगचा एक अद्भुत नजारा.
मित्रांनो, तुम्ही जी बघताय ती राजगडावरच्या पद्मावती माचीवरची समाधी आहे. काही लोकांचा असा गैरसमज आहे की ही समाधी सईबाईंची आहे, पण ही समाधी सईबाईंची नसून महाराजांच्या अष्टप्रधान मंत्रिमंडळातले जे एक महत्त्वाचे मंत्री होते सोनोपंत डबीर, त्या सोनोपंत डबीरांची ही समाधी आहे. सईबाईंची समाधी ही पाली गावामध्ये आहे. सईबाईंना राजगडावरचं वातावरण मानवत नव्हतं, म्हणून त्यांनी त्यांना पाली गावात एक वाडा बांधून दिला होता. त्या वाड्यासमोरच त्यांची समाधी आहे. तर कधी राजगडावर गेलात तर तुम्हीसुद्धा ही समाधी बघा आणि ह्या समाधीबद्दल जाणून घ्या. ही समाधी सईबाईंची नाही आहे. ह्या समाधीवर
हे आहे पद्मावती देवीचं मंदिर. आपण आता पद्मावती माचीवर आहे आणि इकडं पिण्याच्या पाण्याचं टाकं, इकडं आहे रामेश्वरम मंदिर. मंदिर गडावरचं, आत महादेवाची पिंड आहे.
हा इथून घ्या ना, असं पोस्टर आहे ना जुना.
मी घेतलं ते. राजगडावरचा राजवाडा, अष्टप्रधानांच्या राजवाड्याचे अवशेष थोड्या प्रमाणात इथं शिल्लक राहिलेले आहेत. थोड्या प्रमाणात आपल्याला पायऱ्या, भिंती ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथनं दिसतात. धुक्यामुळे एवढं क्लिअर नाही दिसत आहे, पण तुम्हाला जवळनं दिसेल. ह्या भिंती वगैरे, थोडेफार भिंतींचे अवशेष पडझड झालेले आहे, तरीसुद्धा थोड्या प्रमाणात आपण बघू शकतो. मित्रांनो, बघू शकता काहीच दिसत नाही आहे खालचं, एवढा धुक्यात आच्छादलेला हा गड. डोळ्याला दिपवेल असा नजारा, स्वर्गात आल्यासारखं फील होतंय. पूर्ण धुकं आणि हा गड बघू शकता. स्पीचलेस आहे सगळं, स्पीचलेस. स्वर्ग. खाना, अंबरखाना आपण बघणार आहे आता. त्या काळातली स्थापत्यकला, बांधकाम कला आणि काही तोफांचे अवशेष येत आहेत. मित्रांनो, हे दारूखाना इथला शकतो. राजवाड्याचे काही अवशेष इथं शिल्लक राहिलेत, राजवाड्याच्या भिंती, आणि इकडे काही माहिती दिली.
पॉज करून वाचू शकता.
मित्रांनो, राजगडाच्या बालेकिल्ल्याकडे जाणारी ही वाट अतिशय दुर्गम आणि अतिशय अवघड, सामान्य माणूस इथं पोहोचू शकणार नाही त्या काळात, अशी एवढी दुर्गम आणि अवघड ही वाट आहे. एक म्हण आहे, राजगडाची सैर दुसरा तिसरा कोणीही करू शकत नाही. एक वारा, एक वाघ आणि एक मराठा हे तिघंच या राजगडाची वाट सर करू शकतात. अशी ही म्हण इथं गेल्यानंतर आपल्याला प्रत्यक्षात खरे आहे हे जाणवेल. तर मित्रांनो, आम्ही फायनली राजगडाच्या बालेकिल्ल्यामध्ये पोचलेलो आहे आणि ह्याच बालेकिल्ल्यामध्ये सर्व ऐतिहासिक वास्तू, त्या काळातील राजवाडे आणि सदर ह्या गोष्टी आहेत. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण त्या सगळ्याची माहिती बघणार आहोत.
या मित्रांनो बाजारपेठ. आता इथे काही शिल्लक नाही आहे, अवशेष आहेत थोडेफार. आणि समोर जो दिसतोय तो बालेकिल्ला आहे. इथून आपण मधून बालेकिल्ल्याला जाणार आहे. तर फायनली मित्रांनो, हे आहे बालेकिल्ला आणि ह्या बालेकिल्ल्यावरचा राजवाडा आहे आणि ह्या राजवाड्याचे हे काही अवशेष आहेत, बघू शकता.
तर परत एकदा मित्रांनो, बालेकिल्ल्यावर एका ठिकाणी आम्ही असंच बसलो असताना माकडाने आमच्या बॅगेतील शेंगदाण्याच्या चटणीचा डब्बा आणि एक सफरचंद पळवलेला आहे आणि आमच्यासमोरच ते न घाबरता खात बसलेले आहेत. तर त्याचाच हा एक छोटासा शॉट आम्ही घेतलेला आहे. तर मित्रांनो, लोक जोडीनं हिमालय, लेह लद्दाख, कुल्लू मनाली, जम्मू काश्मीर इकडे फिरायला जातात, पण आम्हाला आमच्या दोघांचाही गोल असा आहे की जोडीनं हिंदवी स्वराज्यातील प्रत्येक गड आपण सर करायचा आणि त्यातला हा पहिला गड आहे राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या प्रत्येक गडाचं दर्शन घेणं हे आमचं आद्य कर्तव्य समजून आम्ही प्रत्येक गड जोडीनं सर करणार आहोत.